मंडळी, असे काही सिनेमे येतात की जे आपल्याला कधीच संपू नये असं वाटतं आणि ज्याचे पुढील अनेक भाग यावेत असं आपल्याला सतत वाटत राहतं. आणि हा जो चित्रपट आहे ना, तो त्याच प्रकारचा आहे. सो नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मराठी रिव्ह्यूवर. आणि आज आपण बघतोय एका बहुचर्चित मराठी चित्रपटाचा रिव्ह्यू. चला तर मग सुरुवात करूयात. मंडळी, सौरभ गाडगीळ यांची निर्मिती असलेला, योगेश देशपांडे यांनी दिग्दर्शित केलेला एक नवीन मराठी चित्रपट आलेला आहे. या चित्रपटाचं नाव आहे स्वरगंधर्व सुधीर फडके. खरं तर sudhir phadke गेली 7 ते 8 दशकं आपल्या सर्वांवरती म्हणजेच आपल्या मराठी इंडस्ट्रीवरती राज्य केलेलं आहे. मराठीतील फार कमी लोकं असतील की ज्यांना बाबूजी म्हणजेच सुधीरजींबद्दल माहिती नसेल. त्यांनी मराठी संगीत क्षेत्रासाठी आपलं बरंच योगदान दिलेलं आहे आणि त्यांच्यावरतीच आधारित हा एक संगीतमय biopic आहे स्वरगंधर्व. आता या चित्रपटाचे जे दिग्दर्शक आहेत योगेश देशपांडे यांच्याबद्दल जर सांगायचं झालं तर झी मराठीवरती एक सिरियल आली होती ग्रहण नावाची, तर त्या सिरियलचे ते दिग्दर्शक होते. पल्लवी जोशी प्रमुख भूमिकेत त्या सिरियलमध्ये आपल्याला पाहायला मिळत होत्या. आणि 66 सदाशिव या नावाचा एक चित्रपट देखील त्यांनी दिग्दर्शित केलेला आहे आणि दिग्दर्शक म्हणून हा त्यांचा दुसरा सिनेमा आहे. हा जो चित्रपट आहे भल्या मोठ्या संगीत क्षेत्रातील नावाजलेल्या कलाकाराविषयी आहे. हा चित्रपट, तर हा सिनेमा नक्की काय आणि यामध्ये कोणत्या गोष्टी दाखवल्यात तेच आता आपण पाहणार आहोत. चला तर आपण या कथेविषयी बोलूयात. तर मंडळी, या चित्रपटाची जी कथा चालू होते ती कोल्हापुरात चालू होते. 1926चा काळ तिथे दाखवलेला आहे आणि तिथेच एक फडके कुटुंब राहत असतं. वडील निष्णात वकील आणि त्यांचा हा जो काही 7 ते 8 वर्षाचा मुलगा दाखवलेला आहे, राम त्याचं नाव, तो तिथे बराच वेळ घरी आलेल्या वासुदेवाचं गाणं ऐकण्यात मग्न होत असतो. त्याचं हे गाण्याप्रती प्रेम पाहून वडील जे असतात ते रामला गांधर्व महाविद्यालयात म्हणजेच विनायकराव पाध्ये गुरुजींकडे संगीत शिक्षणासाठी म्हणजेच गाणं शिक्षणासाठी दाखल करतात. इथूनच रामचा प्रवास एका वेगळ्या दिशेने चालू होतो. पुढे जाऊन हा राम जो असतो तो संघासोबत जोडला जातो. संघासोबत जोडला गेल्याने त्यांची ते बरीच कामे देखील करत असतात आणि त्याच वेळेला अशा काही घटना घडतात की ज्यामुळे कारण नसताना घरच्यांच्या रोषाला तो बळी पडतो. तिथूनच त्या रामचा एकट्याने प्रवास सुरू होतो. कोल्हापूर सोडून त्यांना मुंबईत यावं लागतं आणि मुंबईत आल्यावरती ते जीवाची मुंबई कशी करतात. सोबतच हा जो काही राम दाखवलेला आहे तो संगीत क्षेत्रात धडपड करत असतो, त्याला संगीतकार व्हायचं असतं. कशा प्रकारे रामचं नामकरण सुधीरजी होतं आणि सुधीरजी नंतरच बाबूजी होतं. तर या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत ना त्या तुम्हाला पूर्वार्धात पाहायला मिळतील. चित्रपट जसा उत्तरार्धाकडे सरकू लागतो तसं बऱ्याच हाल अपेष्टा सहन करत, बऱ्याच ठिकाणी प्रवास करत, जागोजागी भटकून तिथे काही दिवस पैशांसाठी गाणी गात, कार्यक्रम करत एका संघर्षमयी प्रवासाची सुरुवात होते. आणि अशातच त्यांना प्रभातकडून ऑफर येते, म्हणजे प्रभात फिल्म कंपनीचे ते मुख्य संगीतकार होतात. तिथून पुढे जो काही त्यांचा प्रवास चालू होतो, प्रभातचा मुख्य संगीतकार ते गदिमांसोबत ओळख, राजा परांजपे, ग. दी माडगुळकर यांच्यासोबत त्यांची झालेली ओळख, तिथून ज्या प्रकारे त्यांच्या आयुष्याला कलाटणी मिळते, कशा प्रकारे त्यांचं आयुष्य भरत जातं, मराठी इंडस्ट्रीमधील एक थोर नावाजलेलं असं व्यक्तिमत्व घडतं, या सगळ्याचा प्रवास म्हणजे हा चित्रपट आहे. चित्रपटात अजून सांगायला बऱ्याचशा गोष्टी आहेत. मी खरं तर ही थोडक्यात तुम्हाला कथा सांगितली, कारण अशा काही घटना आहेत, अशा काही गोष्टी आहेत, जसं की गीत रामायण असेल, ते कसं स्फूर्त, आकाशवाणी असेल किंवा दूरदर्शनवरती कार्यक्रम कसे प्रसारित होतात, या सगळ्या गोष्टींची उकल तुम्हाला या चित्रपटात होते. त्याच्यामुळे हा चित्रपट खरं तर एक मेजवानी आहे जी की सर्वांनी अनुभवायला हवी. हा चित्रपट नक्कीच उत्कृष्ट झाला आहे. हा चित्रपट सर्वांनी थिएटरमध्ये जाऊन, सिनेमागृहात जाऊन नक्कीच पाहायला हवा. मला तर आपण या पात्रांविषयी बोलूयात. या चित्रपटातील सर्वात महत्त्वाचं आणि जे मुख्य पात्र आहे, जी मुख्य भूमिका आहे ती साकारलेली आहे म्हणजेच तरुणपणातील जे काही सुधीरजींचं व्यक्तिमत्व साकारलेलं आहे, व्यक्तिरेखा साकारलेली आहे, तो म्हणजे Adhish Vaidya. अधीशबद्दल जर सांगायचं झालं तर आपण त्याला बऱ्याच ठिकाणी पाहिलेलं आहे, बऱ्याच सिरीजमधून, बऱ्याच सिरियल्समधून, मराठी सिरियल्समधून आपण त्याला पाहत आलेलो आहे. बिग बॉसमध्ये देखील तो आला होता आणि तिथपासूनचा तर त्याचा जो काही प्रवास आहे तो खरंच लक्षात राहणार आहे. तो चित्रपट आहे ना, तो त्याच्या आयुष्याला वेगळी कलाटणी देऊ शकतो. इतका सुंदर असा अभिनय त्याने या चित्रपटात केलेला आहे. खरं तर तरुणपणातील जे काही सुधीरजी दाखवलेले आहे, तर त्यांचा जो काही संघर्षमयी प्रवास दाखवलेला आहे तो अत्यंत मेहनतीने आणि तितक्याच खुबीने वठवलेला आहे. दुसरं जे महत्त्वाचं पात्र आहे ते सुधीरजींचंच आहे. नंतर जे सुधीरजी दाखवलेले आहेत ते पात्र साकारलेले आहे Sunil Barve यांनी. सुनील बर्वेबद्दल तुम्हाला काय सांगायचं, इतक्या वर्षाचा अनुभव आहे, ते उत्तम कलाकार आहेत, अप्रतिम अभिनय करतात. त्याच प्रकारचा एक लक्षात राहणारा, एक त्यांच्या आयुष्याला देखील वेगळी कलाटणी देणारा असा चित्रपट आहे. आणि या चित्रपटात त्यांना खुद्द बाबूजींचं जे काही पात्र आहे, जी काही व्यक्तिरेखा आहे, त्यासाठी बरीच मेहनत घ्यावी लागलेली आहे. त्यांचे हावभाव असतील, त्यांच्या ज्या संगीतातील हरकती असतील, तर या सगळ्यावरती बारकाईने त्यांनी काम केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांचा जो काही हा प्रयत्न आहे तो नक्कीच यशस्वी झाला आपण असं म्हणू शकतो. पुढचं अजून जे काही महत्त्वाचं पात्र आहे ते म्हणजे ललिताबाई. आणि ललिताबाई म्हणजेच सुधीरजींच्या पत्नी या व्यक्तिमत्वाची भूमिका साकारलेली आहे आपल्या सर्वांची लाडकी मृण्मयी कुलकर्णी हिने. ती देखील छोट्याशा भूमिकेसाठी पण दमदार अभिनयासाठी लक्षात राहते. तिचा देखील स्क्रीन प्रेझेन्स आपल्याला भुरळ पाडतो. त्याच्यामुळे छोटंसं पण लक्षात राहणारं आणि तितकंच महत्त्वाचं असं पात्र मृण्मयीने साकारलेलं आहे. बाकी अजून एक जे महत्त्वाचं पात्र आहे या चित्रपटामध्ये ते म्हणजे ग. दी माडगुळकर यांचं, ते साकारलेलं आहे सागर तळशीकर यांनी.
त्यांनी देखील उत्कृष्ट बॅटिंग केलेली आहे त्यांच्या त्या छोट्याशा भूमिकेत. अजून एक महत्त्वाचा कलाकार लक्षात राहतो आणि ते जे पात्र आहे ते आहे आशाताई भोसले यांचं आणि ते साकारलेलं आहे अपूर्वा मोडक हिने. अपूर्वाला स्क्रीन प्रेझेन्स जरी कमी मिळाला असेल तरी तिच्या त्या आशाजींच्या ज्या काही गाण्यांसाठी घेतलेलं आहे, तो जो काही वावर दाखवलेला आहे, आपल्याला खऱ्याखुऱ्या आशाताई उभ्या आहेत की काय असा भास अपूर्वाच्या अभिनयाने होतो. त्याच्यामुळे ती खरंच खूप लक्षात राहिली या चित्रपटामध्ये तिच्या अभिनयासाठी. बाकी इतर कलाकारांविषयी जर बोलायचं झालं तर मिलिंद पाठक, विभावरी देशपांडे, सुखदा खांडकेकर, शरद पोंक्षे, अविनाश नारकर, निखिल राजेसिरके आणि ऋषिकेश जोशी. का पाहावा हा चित्रपट पाहण्याचं सगळ्यात महत्त्वाचं जे कारण आहे ते म्हणजे या चित्रपटातील सर्वच कलाकारांचा सर्वोत्कृष्ट असा अभिनय. त्यातल्या त्यात Sunil Barve, मृण्मयी या दोघांना आपण खरं तर कुंकू या सिरियलपासून पाहत आलेलो. म्हणजे कुंकू ही जी झी मराठीवरील सिरियल लागायची त्यामध्ये त्यांची प्रमुख भूमिका होती. बऱ्याच वर्षानंतर ते पुन्हा एकत्र आलेले आहेत. आपली लाडकी जोडी पुन्हा परतली आहे आणि ती या प्रकारे परतली आहे की खरेखुरे सुधीरजी आणि ललिताबाई आपल्यासमोर उभे आहेत की काय हा आपल्याला भास होतो. इतकं त्यांनी समरस होऊन या चित्रपटात जीव ओतून काम केलेलं आहे. त्याच्यामुळे विशेष सांगायचं झालं तर सुनीलजींनी अक्षरशः बरीच मेहनत घेतली या चित्रपटामध्ये. त्यांची काही लकब असेल, त्यांची जे काही बोलण्याची पद्धत असेल, त्या गाण्यांच्या हरकती असतील, हावभाव असतील, त्या यासाठी त्यांनी अत्यंत सखोल असा अभ्यास केला आहे आणि त्या सगळ्या मेहनतीमधूनच ही दोन महत्त्वाची पात्र या चित्रपटात आपल्याला पाहायला मिळाली. दुसरं जे महत्त्वाचं कारण आहे हा चित्रपट पाहण्याचं ते म्हणजे या चित्रपटाची कथा. खरं तर कथा आपल्याला माहितीच आहे, म्हणजे त्यांचा जो काही प्रवास आहे तो आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण हा जो काही प्रवास आहे तो विविध टप्प्यांमध्ये मांडून आणि सोबतच 27 गाण्यांचा उपयोग करून आणि तीही खुद्द सुधीरजींचीच म्हणजेच बाबूजींचीच गाणी वापरून ज्या पद्धतीने आपल्यासमोर या चित्रपटाचं सादरीकरण केलेलं आहे त्याच्यामुळे योगेश देशपांडे यांना इथे सादरीकरणासाठी सर्वच्या सर्व मार्क्स द्यावे लागतात. चित्रपट जर तुम्ही बघाल तर कमतरता भासणार नाही, कोणतीच कमी भासणार नाही, इतका तो तंतोतंत जुळून आलाय. तिसरं महत्त्वाचं जे अंग आहे या चित्रपटाचं ते म्हणजे संगीत आणि पार्श्वसंगीत. खरं तर या चित्रपटामध्ये बाबूजींची सर्वच्या सर्व गाणी घेण्यात आलेली आहेत. जे काही बॅकग्राऊंडला म्युझिक वाजतं ते श्रीधर फडकेंचं आहे, म्हणजेच बाबूजींच्या चिरंजीवांनीच म्हणजेच श्रीधरजींनीच या चित्रपटाचं बॅकग्राऊंड म्युझिक दिलेलं आहे. सोबत जी काही जुनी गाणी या चित्रपटात वापरलेली आहेत ती तुम्ही खरं तर आजच्या नवीन तंत्रज्ञानात म्हणजेच डॉल्बी 7.1 वरती एका चांगल्या मोठ्या थिएटरात ज्या वेळेला तुम्ही ऐकता त्यावेळेला तुम्हाला त्यातील स्पष्टता नक्कीच जाणवेल. ते जे काही क्रिस्प आणि क्लिअर साऊंड तुमच्या कानावरती पडतो ना त्यावेळेला आपसुकच तुमच्या डोळ्यात पाणी येईल, इतकं ते अभ्यास करून आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. त्याच्यामुळे आज चित्रपटात सगळ्याच टीमने जीव ओतून आणि अक्षरशः जीवाचं रान करून काम केलेलं आहे. त्याच्यामुळे संगीत आणि पार्श्वसंगीत या गोष्टींच्या बाबतीत देखील हा चित्रपट कमाल आहे, जमेच्या गोष्टी.
या चित्रपटातील जमेच्या गोष्टींबद्दल जर बोलायचं झालं तर या चित्रपटाची सर्वात महत्त्वाची जी एक गोष्ट आहे ती म्हणजे या चित्रपटातील कास्टिंग आहे. मग ते सुधीरजींसाठी असेल, तरुणपणातील सुधीरजींसाठी असेल, ललिताबाईंसाठी असेल किंवा गदिमांसाठी असेल, प्रत्येकासाठी योग्य जुळून येणारे पात्र शोधून काढणं, कलाकार शोधून काढून त्यांच्याकडून त्या प्रकारे मेहनत करून घेणं दिग्दर्शकाने या चित्रपटाच्या द्वारे आपल्यासमोर दर्शवलेलं आहे. त्याच्यामुळे चित्रपटाच्या कास्टिंगसाठी नक्की मार्क द्यावे लागतात. अजून जर सांगायचं झालं तर या कलाकारांचा जो काही मेकअप केलेला आहे, म्हणजेच हुबेहूब दिसण्यासाठी जी काही मेहनत केलेली आहे, त्यांच्या चेहऱ्याचं रूप, त्या कलाकाराचं जे काही रूप आहे ते त्या व्यक्तींसोबत तंतोतंत जुळण्यासाठी तिथे मेकअपसोबत बऱ्याचशा गोष्टी आलेल्या आहेत, मेकअपसोबत तांत्रिक गोष्टी देखील आलेल्या आहेत. तर त्या सगळ्या गोष्टींसाठी मेकअपच्या टीमचं देखील कौतुक करण्यासारखं आहे. आणि माझा मित्र सौरभ कापडे याने या चित्रपटासाठी रंगभूषा म्हणजेच मेकअप आणि त्या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. तो सौरभ आणि त्याच्या टीमला या ठिकाणी कौतुक करणं गरजेचं आहे. हुबेहूब आपल्याला बाबूजी उभे आहेत की काय इतकं त्या लेवलचं रंगभूषेतून आपल्यासमोर केलेलं सादरीकरण. बाकी अजून इतर गोष्टींबद्दल जर सांगायचं झालं तर या चित्रपटाची सिनेमॅटोग्राफी एक महत्त्वाची बाजू आहे. सिनेमॅटोग्राफीमध्ये महेश अणेंनी ज्या प्रकारे ह्या चित्रपटात सिनेमॅटोग्राफी केलेली आहे, जी काही दृश्य टिपलेली आहेत, मग ते ड्रोनच्याद्वारे असतील किंवा जुन्या काळातील काही प्रसंग चित्रित केलेले क्लोजअप्स असतील, तर यासाठी सिनेमॅटोग्राफी या चित्रपटाची एक महत्त्वाची बाजू आहे. सगळ्यात लक्षात राहतात ती ट्रेनमधील आणि कारमधील जी काही दृश्य आहेत, जी काही क्लोजअप्स घेतलेले आहेत ना, ते खरंच पाहताना मजा येते. त्याच्यामुळे सिनेमॅटोग्राफी ही या चित्रपटाची एक महत्त्वाची. लास्ट बट not least, या चित्रपटाचं दिग्दर्शन. या चित्रपटाचं दिग्दर्शन केलेलं आहे योगेश देशपांडे यांनी. आपल्याला कुठेही वाटत नाही की या योगेशजींचा हा खरं तर दुसरा चित्रपट. इतकं त्या चित्रपटासाठी त्यांनी गाढा अभ्यास करून, संशोधन करून बाबूजींच्या जवळपास 6 ते 7 दशकांमध्ये कशा प्रकारे त्यांचं आयुष्य होतं त्या सगळ्यावरती त्यांनी खोलात जाऊन केलेला अभ्यास आपल्यासमोर मेहनतीने उभा केला. कोणत्याही गोष्टींची सरमिसळ न करता ग. दी. माडगुळकर असतील, ललिताबाई असतील किंवा बाबूजी असतील, ते या तिन्ही पात्रांना त्यांनी न्याय दिलेला आहे. चित्रपट आपल्याला खुर्चीतून उठूच देत नाही, इथपर्यंत तो चित्रपट नेलेला आहे. चित्रपटाच्या शेवटाला ज्या प्रकारे टाळ्यांचा कडकडाट, लोकांच्या डोळ्यातून अश्रू येतात, ते पाहूनच हा चित्रपट सफल झाला असं आपण म्हणू शकतो. या दिग्दर्शकाच्या मेहनतीला यश मिळालं. हे मी स्वतः अनुभवलंय, तुम्ही देखील अनुभवा. हा चित्रपट त्या प्रकारचा आहे, त्या लेवलचा आहे. तुम्हाला या चित्रपटातील कोणत्या गोष्टी आवडल्या ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. हा जो काही चित्रपट आहे तो खरं तर एक पर्वणी आहे आणि ही पर्वणी जर तुम्हाला अनुभवायची असेल तर तुम्ही हा चित्रपट सिनेमागृहात जाऊन बघा, चांगल्या सिनेमागृहात जाऊन बघा. जर तुम्ही मेट्रो सिटीजमध्ये राहत असाल तर ज्या ठिकाणी साऊंड क्वालिटी चांगली आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डॉल्बी डिजिटल 7.1 किंवा 5.1वरती हा चित्रपट तुम्ही पाहायला हरकत नाही. बाकी तुम्हाला बाबूजींनी गायलेली कोणती गाणी तुमची फेवरेट आहे ते तुम्ही मला कमेंट करायला विसरू नका. थोडक्यात, काहीही मनासारखे घडत नसताना फक्त संगीतावर श्रद्धा ठेवून संगीताच्या मार्गावरती मार्गक्रमण करणारे अवलिया म्हणजेच बाबूजी. बाबूजींच्याच 60 ते 70 वर्षांचा जो काही जीवन प्रवास आहे तो दाखवलेला आहे या चित्रपटामध्ये. एक उत्कृष्ट biopic कसा असावा याचं जे उत्तम उदाहरण आहे ना ते म्हणजे हा सिनेमा आहे. सुरेल गाण्यांची सिनेमास्कोपिक महफिल अनुभवायची असेल तर हा चित्रपट तुम्ही अजिबात चुकू नका. हा सिनेमा तुम्हाला एका जुन्या दशकात घेऊन जाईल, तुम्हाला भावूक करेल आणि त्याच प्रकारे तुम्हाला काहीतरी मार्गदर्शन देखील करून एक शेवट गोड करेल. या चित्रपटात कमतरता अशी मला कोणतीच जाणवली नाही, पण हा चित्रपट जो आहे ना तो लांबीने बराच मोठा आहे. जवळपास 173 मिनिटांचा म्हणजेच जेमतेम 3 तासाचा हा सिनेमा आहे. त्याच्यामुळे तो तुम्हाला थोडा मोठा वाटू शकतो. चित्रपट खरं तर 2 भागात यायला हवा होता असं मला वाटतं, कारण चित्रपटाची लांबी मोठी झाली आहे. खरं तर त्यांच्या आयुष्यावरती 2 काय जवळपास 7-8 सिनेमे येतील इतकं गदिमांचं आणि बाबूजींचं काम आहे. ते एका भागात देखील अतिशय उत्कृष्टरित्या योगेशजींनी आपल्यासमोर मांडलं आहे. त्याच्यामुळे हा चित्रपट कोणत्याच बाबतीत कमी नाही आहे, सगळ्या बाबतीत हा चित्रपट उच्च दर्जाचा आहे. या सिनेमाला मी देतोय 4.5 स्टार्स. हा चित्रपट आपल्या महाराष्ट्राचा आहे. हा चित्रपट घराघरात नक्कीच गेला पाहिजे. तीच काय ती आपण सुधीरजी फडके यांचं सर्वांनी दिलेली दाद असेल त्यांच्या संगीतासाठी आणि त्यांच्या मराठीतील योगदानासाठी. तुम्हाला हा रिव्ह्यू कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. सुधीरजींच्या आयुष्यातील काही प्रसंग माहीत असतील किंवा तुम्ही त्यांचे कार्यक्रम पाहिले असतील ते देखील तुम्ही कमेंटद्वारे मला कळवू शकता. बाकी माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलचे सबस्क्रायबर फार कमी आहेत. तुम्ही जर पाहत असाल तर इतक्या कमी लोकांनी मला सबस्क्राईब केलेलं आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी मोफत आहेत. चॅनल सबस्क्राईब करा, घंटा दाबायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन मराठी चित्रपटाचा रिव्ह्यू घेऊन लवकरच. तोपर्यंत thank you, धन्यवाद. जय महाराष्ट्र.